आज माझी मदतनीस ताई तिच्या गावाकडची मस्त गावरान झणझणीत भरल्या वांग्याची भाजी आपल्याला दाखवते. आम्ही ही भाजी नेहमीच एन्जॉय करतो, आता तुम्ही पण एन्जॉय करू शकाल. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आणि शारदा पण तुमचं स्वागत करते. आज ती आपल्याला तिच्या पद्धतीची गावरान एकदम मस्त भाजी करून दाखवणार आहे. वांग्याची भाजी आवडत नसेल तरी तिच्या पद्धतीने भरली वांगी करून बघा आणि मग मला लिहून सांगा की तुम्हाला ती आवडली का नाही. तिची भाजी, भाकरी, मिरच्यांचा ठेचा फार मस्त करते. तर आता आज आपण पहिल्यांदा तिच्याकडनं वांग्याची भाजी शिकून घेऊयात. त्यांच्या गावाकडच्या स्टाईलने, गावरान स्टाईलने ती भाजी कशी करते बघूयात. हा शारदा, तयार आहेस?
हो. हो.
ठीक आहे. तर शारदा, तू मला नेहमी सांगतेस तशी मी तयारी करून ठेवलेली आहे आणि इथेही 6 वांगी घेतली, 300 ग्रॅम वांगी आहेत.
ते वांगी चिरून याच्यात पाण्यात टाकायचे.
वांगी चिरून पहिली पाण्यात, म्हणजे मसाला वगैरे करायच्या आधी तू वांगी चिरून घेतेस.
पाणी. हा, हो, वांगी चिरून.
बरं, तोवर मी बाकी काय तयारी करू, काय पाहिजे तुला?
काहीच नका करू, मी करते आता.
तू करतेस. बरं. तर अशा प्रकारे शारदा सगळी वांगी चिरून घेते आणि मग ती मसाला काय करते हे आपण बघूया. तो फार महत्वाचा असतो. अशी पाण्यात टाकली की काळी पडत नाहीत, नाही का ग?
हा, काळी पडत नाही.
हा, एकदम फास्ट आहेस ना शारदा, पटापट वांगी चिरते. छान कोळी मिळाली ना यावेळेस, मस्त मिळाली आहेत.
हो हो. आता
हा शारदा, तर आता ह्यातलं तू काय काय वापरणार आहेस सांग बरं.
कोथिंबीर वापरणार, कांदा वापरणार, टमाटर वापरणार.
पण किती घेणार आहेस म्हणजे?
एक एक हा पुरे.
मग हा एक मोठा टोमॅटो पुरे, 2 कांदे आणि लसूण ठेवला चिरून.
लसूण, आलं आणि कोथिंबीर
हा ठीक आहे. तर मग आता हे तू चिरून घे टोमॅटो आणि कांदा.
एवढं चिरून. हो.
हा ओके. शारदा, मला सांग, गावाकडे तुम्ही कशा प्रकारची अशीच बनवता का इथे काही माझ्यासाठी वेगळी बनवतेस?
नाही, अशीच बनवतो.
अशीच बनवता.
हो.
आणि दाण्याचं कूट घालता का?
हा, घालतो ना.
बर, फक्त तुम्ही गुळ घालत नाही ना?
हा, गुळ आणि चिंच घालतो.
मी करते त्याच्यामध्ये मी गुळ चिंच घालते. तिखट असते हिची, मस्त असते तिखट. ती मला हसते की तुम्ही किती तिखट कमी खाता ना शारदा.
हो.
धुवून घेतेस का?
हा, धुवून घेते एकदा.
असं फार बारीक बिरीक चिरायचं असं काही नाही ना ग?
काही नाही, तसं काही नाही. आपण आपल्या पद्धतीने आपण कसा बी चिरू शकतो.
शारदा आमची पर्टिक्युलर आहे बरं का, तिला हीच सुरी लागते.
शारदा, याच्याशिवाय नाही काम होत.
हो, याच्याशिवाय नाही.
बऱ्यापैकी मोठा टोमॅटो आहे, एकच घेतला. टोमॅटो झाला चिरून आता.
झाला चिरून, चिरून झाला. आता आता घ्यायची कोथिंबीर.
हा घे चिरून, जरा जास्त चीर म्हणजे आपल्याला भाजी तयार झाली ना की त्यावर घालायला होईल.
हा ठीक आहे,
अगदी साध्या प्रकारे भाजी करते पण हाताला एवढी चव आहे शारदाच्या.
व्यवस्थित आहे का?
हो छान होते. दरवेळेस तुला माहिती आहे घरचे सगळे किती आवडीने खातात तुझी भाजी.
त्यावेळी आपली कोथिंबीर पण चिरून झालेली आहे.
बर, मग आता सगळं प्लेटमध्ये घालतेस का?
हो, आता लसूण घेते.
हा लसूण घे, कुटून घेतेस का लसूण?
हा, लसूण कुटून घेते, आलं घेते थोडं
पण आलं घालतेस का तू नेहमी?
घालते.
किती अगदी तिने पाव इंच अर्धा इंच आलं घेतलंय.
यावेळी
6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात.
आता याच्यात मीठ टाकते 1 चमच्याभर. आता हे कुटून घ्यायचं आहे.
बर. हा
आता झालं आपलं मीठ झालं, लसूण झाला आणि आलं झालं.
हा आलं झालं.
हा
आता तू वांग्याचा मसाला करतेस का?
हो, हे आता तिखट, लाल तिखट, हळद 1 चमचा, हे मसाला 1 चमचा, 2 चमचे छोटे.
बर, काय घालतेस तिखट? हा 2 चमचे छोटे मिसळणाचे. हिंग बिंग नाही घालत का?
नाही नाही.
बर.
आता दाण्याचा कूट 2 चमचे.
भरपूर दाण्याचं कूट घेतलंय हा शारदानी, पुरणार आहे ना तेवढं?
हो,
जवळजवळ अर्धा पाऊण वाटी दाण्याचं कूट घेतलेलं आहे.
त्याच्यात आलं लसणाची पेस्ट थोडीशी.
बर. कोथिंबीर घालतेस का नाही ग?
नाही नको, आता फोडणीला टाकू.
बर.
हे बघ, आता वांगे भरून घेते.
शारदा, तू कुठल्या गावची ग?
मी परभणी जिल्ह्याची,
अच्छा, परभणी जिल्हा. गाव कुठलं?
जोडगाव.
झोडगाव. बरं बरं. तर हे परभणीची पद्धत आहे हा अशी वांग्याची भाजी बनवायची.
हो,
वांग भरून झालंय. मला वाटलं मसाला पुरतोय का नाही, पण पुरला.
पुरला तयार नाही, सगळी तयार झाली.
तयारी सगळी झाली आता.
आता भाजीची फोडणी द्यायची राहिली.
बेस्ट, एकदम फास्ट, पटपट.
थोडं तेल घेतलंय आता याच्यामध्ये कढईमध्ये.
हा
आता पहिला कांदा घालायचा, कांदा परतून घ्यायचा.
बर
आता याच्यात मोहऱ्या टाकल्या.
बर. आधी नाही मोहरी टाकत तू तडतडायला?
नाही, तडतड किती कांद्यातच. त्याच्यानंतर जिरे, थोडी लाल तिखट अर्धा चमचा, परत हे काळं तिखट आणि थोडी हळद.
बर बर बर. काळ्या मसाल्याला शारदा काळं तिखट म्हणते बर का.
ते झालं की आलं लसूण
लसूण आल्याचं अर्ध वाटण वांगी भरण्याच्या मसाल्यात घातलं होतं आणि अर्धा मसाला परतताना घातलाय.
मग घालायचं टमाटर.
गॅस मोठाच ठेवलाय का ग?
हो, मोठा ठेवलाय. आता वांगी घालायचे आता त्याच्यामध्ये. आता कोथिंबीर टाकणार मी याच्यामध्ये पुढं.
हा.
आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातली आहे थोडी. तेलामध्ये अगोदर थोडं परतून घ्यायचं, मग नंतर पाणी घालायचं. आता पाणी घालते त्याच्यामध्ये.
परातीत मसाला लागला आता, त्यामुळे परातीत पाणी घालूनच घातलंय तिने.
आपल्याला जसं लागेल तसं आपण आपल्या पद्धतीने पाणी घालू शकतो.
आणि आता खलबत्त्यातला मसाला काढण्यासाठी खलबत्त्यात पाणी घालून टाकते ती.
त्यात आलं लसूण ठेचलेलं आहे ना, ते पाणी घालते आता.
हा,
आपण 2 गिलास पाणी टाकलेलं आहे.
2 ग्लास पाणी टाकलंय. बर
त्यातलं आता शिजून 1.5 गिलास राहतो,
बर, म्हणजे छान रसवाली भाजी तयार होते.
तयार होती.
वा वा.
आता आपण त्याच्यावर झाकून ठेवायचा.
आणि गॅस बारीक करायचा का?
गॅस बारीक करायचा आहे,
का मध्यम ठेवायचा आधी उकळी येऊ दे?
मध्यमच आहे.
बर.
आणि बघा आता ही वांगी शिजत.
हो, छान उकळलाय. मोठाच राहू दे का गॅस?
हो, मोठाच राहू दे. आता झाकून ठेवते. आता बऱ्यापैकी आपली भाजी झालेली आहे.
भाजी पूर्णपणे मीडियम हाय गॅस ठेवूनच शिजवली आहे.
त्याच्यात वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. ताई तुम्हाला कशी झाली ती मला सांगा उद्याच्या.
हो, मी तर सांगीनच, पण आपले दर्शक पण तुला सांगतील कशी झाली आहे.
हा, ताई कशी सांगून द्या. आता गॅस बंद केलेला आहे. बघा, आता ह्याच्यात भाजी काढून घेत आहे.
उडेल का अंगावर? चमच्यानी काढ.
नाही, आम्हाला सवय. या दिवसामध्ये आम्ही शेतातले वांगे आणून अशी मस्त ताज्या ताज्या वांग्याची भाजी, पण इथं शेतच नाहीये.
हो, इकडे कुठे शहरांमध्ये शेत आलंय. मस्त ग, खूप छान लागत.
मस्त मस्त छान छान भाजी आम्ही करून खातो गावाकडे. त्यामुळे बघा झाली आपली भाजी सुद्धा काढून.
बरोबर आहे.
सगळा मसाला घेते आता काढून. कशी झाली ती सांगा.
कमेंट केली ना शारदा की मी तुझ्यापर्यंत पोहोचवते.
हा ठीक आहे.
तुला बघ कळेल लोकांना आवडतीये का, किती आवडतीये.
ती आवडली असली तर लाईक करून सांगा एकदा आम्हाला. कोथिंबीर घातली आहे थोडी. हा, सांगितलं की तुम्ही मला सांगा.
हो, मी सांगते सांगते.
मला आवडली असली तुम्ही पण सांगा मला झाली म्हणून.
अरे फर्स्ट क्लास झाली असणार एकदम.
हा,
आमच्या शारदाच्या हाताला चव आहे.
ताईंचा बी व्हिडिओ बघत जा जा. ताई मस्त भाज्या वगैरे सगळं बनवते. ताईंना माझी भाजी आवडते, मला ताईंची आवडते. तुम्हाला माझा धन्यवाद, नमस्कार.
<laughs> तर अशी मस्त गावरान मसालेदार झणझणीत भरली वांगी तयार झालेली आहेत आणि त्याचा घमघमाट घरभर पसरलाय. सोबत केल्यात भाकऱ्या, वरती घरच्या लोण्याचा गोळा आणि आहाहा, भोजनाचा फक्कड बेत तयार.
शारदाला मी प्रॉमिस केलंय की तुमच्या कॉमेंट्स मी तिच्यापर्यंत पोहोचवणार आहे, त्यामुळे प्लीज कॉमेंट लिहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. आज कॅमेराने असहकार पुकारला, त्यामुळे आजचं रेकॉर्डिंग हातामध्ये मोबाईल धरून झालेला आहे. व्हिडिओ थोडा हलला असेल त्याबद्दल क्षमस्व. अप्रतिम शारदा, मस्त झाली आहे भाजी. रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.